Mumbai महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असतानाच एक धक्कादायक आणि खळबळजनक दावा समोर आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अखिल चित्रे यांनी थेट भारतीय जनता पक्षावर निशाणा साधत मुंबईच्या महापौर पदासाठी मोहित कंबोज यांचं नाव आधीच ठरलंय असा गंभीर आरोप केलाय. नगर परिषद, नगरपंचायत आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होताच दुसऱ्याच दिवशी पहाटेच चित्रेंनी एक्सवर ही पोस्ट करत राजकीय वर्तुळात एक खळबळ उडवून दिली आहे. चित्रेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे मुंबई महापालिका निवडणूक प्रभारी आशिष शेलार यांच्या वक्तव्यांचा दाखला देत सवाल उपस्थित केलाय. भाजपनं मुंबईत आजपर्यंत शेट्टी, बारोट, ठाकूर, पटेल असे अमराठी उपमहापौर दिले. त्यामुळे आज जेव्हा पत्रकार भाजप नेत्यांना विचारतात की मुंबईचा महापौर मराठी असेल का, त्यावर फडणवीस म्हणतात महापौर महायुतीचाच होणार. शेलार म्हणतात महापौर हिंदू होणार, पण कुणीही छाती ठोकपणे सांगत नाही की महापौर मराठीच होणार. याचाच अर्थ त्यांचा मुंबई महापौर पदाचा अमराठी उमेदवार ठरलाय, मोहित कंबोज ठरलाय. मराठी माणसा आपल्या मुंबईवर अशा उपऱ्याला राज्य करू द्यायचं का? धनाढ्य आहे म्हणून महायुती हुजरी असेल, पण स्वाभिमानी मराठी माणसानं अशांना हिसका दाखवावा असं चित्रे म्हणालेत. दरम्यान 15 जानेवारी 2026 रोजी मुंबई महापालिकेसाठी मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती निश्चित मानली जात असून मराठी विरुद्ध बाहेरचे असा संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. भाजप नेते मोहित कंबोज हे उद्योगपती, सामाजिक कार्यकर्ते आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. इंडियन बुलियन अँड ज्वेलरी असोसिएशनचे माजी अध्यक्ष, केबीजे ग्रुपशी संबंधित आणि सोन्या चांदीच्या व्यवसायातील मोठं नाव असलेले कंबोज अनेकदा वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहिलेत. जातीची ओळख टाळण्यासाठी त्यांनी कंबोज ऐवजी भारतीय आडनाव स्वीकारल्याचाही उल्लेख होतो. एकूणच मुंबईचा महापौर कोण हा प्रश्न आता केवळ राजकीय न राहता मराठी अस्मिता, सत्ता संघर्ष आणि मुंबईच्या नेतृत्वावरचा हक्क याभोवती फिरू लागलाय. येत्या काळात हा वाद आणखी पेटण्याची चिन्ह स्पष्ट दिसतात. Bureau report, Maharashtra news 24.